नमस्कार, मी WELFAY distributor अ, माणिक कोळी, बा- कोडोली गावाजवळील नीलेवाडी या गावी आलेलो आहे. ते आमचे मित्र आहेत अ, लक्ष्मण बोरगे. यांच्या वडिलांना आपण अँटी डायबिटिक हे प्रोडक्ट दिले होतं, तर त्यांनी यूज केल्यानंतर त्यांना काय फरक पडला आहे हे स्वतः आता सांगतील. नमस्कार.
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 माझं नाव धोंडराम दत्तू बोरगे, राहणार नीलेवाडी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
हां. हं.
मला काय होतं, आधी हातापायात मुंग्या येत होत्या, जास्त त्रास होत होता, पुन्हा भूक लागायची नाही, पुन्हा धाप लागायची.
बर. बर. बर बर.
त्यामुळे ते ते आता हे औषध, हे जे ही जे औषध आहे ती घेतल्यामुळे दहा दिवसातच मला एवढा फरक पडला, अरे झाला.
हां. रिझल्ट आलेला आहे. हां हां.
त्यामुळे मला भूक लागत नव्हती.
बर.
ते आता क्वारभर भाकरी खाता आता मी एक भाकरी खातो.
बर बर.
पुन्हा व्यायाम व्यायाम एक मैलाचा फरक पडतो होतो.
हां हां.
आधी काय व्हायचं, जरा एक अ, शे- दोनशे किलोमीटर झाले एक धाप लागायची, ती ह्या औषधामुळे धाप बी बंद झाली, भूक बी वाढ वाढू लागली आणि आता समाधानकारक आहे.
हं, हं. हां. बर. लघवीचा काय त्रास होता?
लघवीचा त्रास रात्री पाच सहा वेळा लघवी जायचो, ती लघवी आता दोन वेळा जातोय.
बर. हं, हं, हं.
ही मग ह्यामुळे ह्या औषधामुळे सर्वांनी ही ही साखरेचं औषध हे उत्तम आहे, सगळ्यांनी घ्यावं.
हां. हां. हां, म्हणजे बाकीच्या लोकांनी जसं आता तुमचं पंच्याहत्तर शहात्तर वय वर्ष आहे, तसं बाकीच्या लोकांना सुद्धा चाळीस पन्नास आता शुगर चालू झालेली आहे, तर त्या लोकांनी पण हे घ्यायला पाहिजे असं तुमचं मत आहे.
हां, होय होय होय. हां, घ्या. हां, चालेल. घ्यावं. हां.
हां, धन्यवाद.
हां, धन्यवाद.
WELFAY Enterprises India Private Limited channel को सब्सक्राइब करिए. WELFAY के नए वीडियो के जानकारी के लिए बेल आइकॉन को प्रेस करें और WELFAY channel के वीडियो को लाइक और शेयर करना मत भूलें.